नमस्कार मित्रांनो आजची सुंदर कथा बहिणा संत बहिणाबाई बहिणाबाई या विख्यात महिला संत होऊन गेल्या एकदा त्या आपल्या बगीचात लावलेल्या रोपट्यांना पाणी घालत होत्या त्यावेळी चार विद्वान त्यांच्याकडे आले आणि म्हणाले आम्ही या जिज्ञासेने तुमच्याकडे आलो आहोत की आम्ही वेदांचाही अभ्यास केला आहे विविध शास्त्राचाही अभ्यास केला आहे परंतु त्यांचा आम्ही उपयोग करण्यास असमर्थ आहोत आम्ही देशाच्या प्रगतीसाठी काहीतरी करू इच्छितो जेणेकरून देशात सर्वस्त्र सुखी समाधान विकास होईल पण हे लक्ष गाठण्यासाठी काय करायला हवे हे आम्हाला समजत नाही बहिणाबाईंनी चारही विद्वानांकडून त्यांच्या प्राप्तीच्या बाबतीत जाणून घेण्याचा प्रयत्न केला पहिला विद्वान म्हणाला मी देशातील सर्वांना साक्षर आणि सभ्य पाहू इच्छितो तर दुसरा विद्वान म्हणाला मी सर्वांना सुखी आणि संपन्न करू इच्छितो तिसरा विद्वान म्हणाला मी सर्वांना एकत्रित करून राष्ट्रीय ऐक्य घडू इच्छितो तर चौथा विद्वान म्हणाला मला माझा देश प्रगतिशील आणि शक्तिशाली बलाढ्य राष्ट्र झालेला बघायची इच्छा आहे तर आत्ता तुम्ही आम्हाला सांगा की आम्ही काय करू जेणेकरून आमच्या चौघ्यांच्या प्रयत्नाने देश प्रगती करेल बहिणाबाई म्हणाल्या तुम्ही चौघे मिळून शिक्षणाचा प्रसार करा विद्वान हैरान झाले की आपण देशाच्या प्रगतीचे बोल बोलत आहोत आणि देशा बहिणाबाई शिक्षणाबद्दल बोलत आहेत हे कसे घेऊ शकते तेव्हा त्यांची झालेली वैचारिक कोंडी जाणून बहिणाबाई म्हणाल्या शिक्षणाने ज्ञान आणि विवेकाची प्राप्ती होते शिक्षणाने उद्योगशीलता वाढते त्यातून देशाची आवक वाढते आर्थिक सषमता आल्याने एकता प्रस्थापित होते तेव्हा राष्ट्र शक्तिशाली बनते बहिणाबाई यांचा संदेश आपल्या हृदयात साठून चौघे चार दिशेला शिक्षण प्रसार करण्यास निघून गेले तात्पर्य एवढेच शिक्षणाने सर्व काही साध्य होते शिकाल तर टिकाल व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा शेअर करा धन्यवाद